आज मातोश्रीवरती पहिल्यांदाच माझा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्या याच्यामध्ये मी सगळ्या माझ्या टीमसोबत, म्हणजे माझ्या जळगाव जिल्ह्याच्या संपूर्ण याच्या सेनेच्या टीमसोबत मी आज इथे पक्षप्रवेश केलेला आहे आणि मला सगळ्यांबरोबर काम करायला आवडणार आहे, कारण की पहिल्यांदा जळगावला लोकसभेची ही संधी मिळालेली आहे. संपूर्ण मला वाटतं की ज्या दिवसापासून पार्लमेंट अस्तित्वात आली त्या दिवसापासून आत्ता पहिल्यांदाच ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सुटलेली आहे. पण तसं काहीच नाहीये. आज पक्षप्रवेश झालेला आहे, उमेदवार कोणी पण असू शकतो आणि ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना माहिती होईलच. पण आज माझी पूर्ण टीम माझ्यासोबत आहे आणि मला आनंद आहे की आज मी इथे आहे.
उमेदवारी संदर्भात काही बोलणं झालंय का?
ते म्हणले सगळ्यांबरोबर काम करा आणि पहिल्यांदा <clears throat> ही जी लढाई आपल्याला लढायची आहे ती फक्त लोकसभेपुरती नाहीये, तर ती मोदी व्हर्सेस ठाकरे आहे आणि त्याच्यामुळे आम्ही संघर्षाने पेटून उठणार. आमची मशाल ह्या वेळेला उजळल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला आहे.
ताई, भाजपने 400 पारचा नारा दिलेला आहे, त्यामुळे ते त्यांचा विजय पकडूनच चालतात. असं असताना तुम्ही शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करताय.
Over confidence, nothing else. भाजपवाल्यांना.
उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कारण तुमचं आता नाव चर्चेत आहे, हर्षल माने यांचं नाव चर्चेत आहे, तो उमेदवारी संदर्भात काही बोलणं झालं का किंवा तयारी करण्यासाठी?
ज्या वेळेला मातोश्रीवरनं लिस्ट येईल ना ती फुल अँड फायनल राहील. मग तो कोणी पण असू दे, आम्ही काम करू, आम्ही काम करू.
Yes yes yes.
Uddhav Saheb Balasaheb ठाकरेंचा जय भवानी, जय भवानी, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना नेता आदित्य ठाकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.